प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या माध्यमातून मयताच्या वारसास महाराष्ट्र ग्रामीण बँकेने दिला 2 लाखाचा धनादेश. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेली प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही सर्वसामान्य जनतेसाठी मोलाची ठरत आहे. याच योजनेच्या माध्यमातून डोक्यावरचे छत हरवलेल्या कुटुंबियांना आर्थिक मदतीचा हात पुढे केला जातो. अशाच पद्धतीने सावरगाव हडप येथील कैलासवासी परमेश्वर बाबासाहेब शिंदे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीने 2 लाखाचा धनादेश सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता देण्यात आला. सावरगाव हडप येथील रहिवासी कैलासवासी परमेश्वर बाबासाहेब शिंदे यांचा नैसर्गिक मृत्यू झाल्यामुळे त्यांना वारसदार पत्नी सौ मंगलबाई परमेश्वर शिंदे यांना महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या रामनगर शाखेने हा धनादेश प्रदान केलाय. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक राहुल शिवाजीराव पवार यांच्या हस्ते हा धनादेश प्रदान करण्यात आलाय. यावेळी बँक अधिकारी दादाराव जाधव, रोखपाल राजेश कोडेकर, कर्मचारी भीमराव आढाव, संतोष जाधव यांची उपस्थिती होती. संकटकाळात मदत करण्यासाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना महत्त्वाची ठरते. त्यामुळे सर्वांनी या विमा योजनेचा लाभ घेतला पाहिजे, असे आवाहन महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे व्यवस्थापक राहुल शिवाजीराव पवार यांनी केलंय.
नमस्कार, मी राहुल पवार, शाखा व्यवस्थापक, महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा रामनगर. आपल्या ग्रामीण बँकेच्या शाखेअंतर्गत जे सर्व आपले खातेदार आहे, त्यांनी सामाजिक सुरक्षा योजना, ज्यामध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, प्रधानमंत्री सुरक्षा योजना या योजनेमध्ये सहभाग घेतलेला नसेल, त्या सर्व खातेदारांनी लवकरात लवकर सहभागी व्हावे. कारण की आजच आम्ही सावरगाव हडप येथील खातेदार कैलासवासी परमेश्वर बाबासाहेब शिंदे यांचा नैसर्गिक मृत्यू झाल्यामुळे त्यांचा वारसदार मंगलबाई परमेश्वर शिंदे यांना 2 लक्ष रुपयांचा धनादेश आज वितरित केलेला आहे. त्यामुळं या योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घ्यायचा राहिला असेल, त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर सहभाग घ्यावा, असं आवाहन मी आपणा सर्वांना करतो. Thank you.